नमस्कार शेतकरी मित्रांनो, पी एम किसान व नमो शेतकरी योजना. तर शेतकरी मित्रांनो, उद्यापासून तुमच्या बँक खात्यामध्ये पैसे जमा होणार आहे. तर मित्रांनो, घेऊया त्या संदर्भात थोडीशी माहिती जाणून. त्याच अगोदर आपल्या चॅनलला अजून सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करून घ्या. तर शेतकरी मित्रांनो, शेतकऱ्यांसाठी एक आनंदाची बातमी आहे. पी एम किसान सन्मान निधी योजना अंतर्गत नवीन लाभार्थी यादी जाहीर झाली आहे. ही योजना भारतातील लहान आणि अल्पभूधारक शेतकऱ्यांसाठी आर्थिक आधार देणारी आहे. या यादीत तुमचं नाव आहे का हे तपासायची संधी आता तुमच्या हातात आहे. चला जाणून घेऊया याबद्दल सविस्तर माहिती आणि काही नवीन अपडेट्स. तर आता शेतकरी मित्रांनो, तुमच्या खात्यामध्ये उद्यापासून पैसे जमा होण्यास सुरुवात होणार आहे. पी एम किसान योजनेची नवीन यादी जाहीर पण झालेली आहे. तर शेतकरी मित्रांनो, त्या संदर्भात आपण थोडीशी माहिती जाणून घेणार आहोत. तर शेतकरी मित्रांनो, हे नेमके किती वाजता आपल्या खात्यामध्ये जमा होणार? तर शेतकरी मित्रांनो, ह्या बातमीत आता आपण तेच बघणार आहोत. पी एम किसान सन्मान निधी योजना अंतर्गत नवीन लाभार्थी यादी जाहीर. पण शेतकरी मित्रांनो, जुलैच्या शेवटच्या आठवड्यामध्येच आपले हे पैसे जमा होणार होते, पण आत्तापर्यंत झालेले नाही. तर आता ऑगस्ट पण लागला. पण शेतकरी मित्रांनो, हे पैसे खरंच जमा होणार का? तर शेतकरी मित्रांनो, चला तर बघूया. पी एम किसान योजना लाभार्थी यादी जाहीर. पण आता शेतकरी मित्रांनो, उद्याच दोन हजार रुपये तुमच्या खात्यामध्ये जमा होणार आहे. तर आता शेतकरी मित्रांनो, शेतकरी बांधवांनो, आजकाल शेती करताना अनेक आव्हाने येतात, पण सका सरकारच्या योजना कधीकधी खूप दिलासा देतात. तर शेतकरी मित्रांनो, त्यातीलच एक आहे पी एम किसान योजना. उद्या म्हणजे दोन ऑगस्ट. तर शेतकरी मित्रांनो, दोन हजार पंचवीस रोजी या योजनेचा विसावा हप्ता येणार आहे. पण हा हप्ता दोन हजार रुपयांचा मिळण्याचा असेल मिळायचा असेल तरच तुमचं नाव पी एम किसान योजनेच्या नवीन लाभार्थी यादीमध्ये असणं. पी एम किसान सन्मान निधी योजना ही केंद्र सरकारची योजना आहे, जी छोट्या आणि सीमांत शेतकऱ्यांना वर्षाला सहा हजार रुपयांची मदत देते. ही रक्कम तीन हप्त्यांमध्ये विभागली जाते, प्रत्येकी दोन हजार रुपये. योजना फेब्रुवारी दोन हजार एकोणावीसमध्ये सुरू झालेली आणि आत्तापर्यंत एकोणावीसशे हप्ते वितरण झाले. तर शेतकरी मित्रांनो, उद्या येणारा विसावा हप्ता हा वारानुसार पंतप्रधान नरेंद्र मोदी जारी करत असेल असे सांगितले जात आहे. या योजनेचा फायदा घेण्यासाठी शेतकऱ्यांनी ई के वाय सी पूर्ण करणं आणि आधार बँक खाते लिंक असणं अनिवार्य आहे. ही मदत थेट बँक खात्यामध्ये येते, ज्यामुळे शेतकऱ्यांना बी बियाणे, खत किंवा छोट्या गरजा भागवता येतात.
पी एम किसान योजनेच्या नवीन लाभार्थी यादीमध्ये नाव असेल तरच उद्या दोन हजार रुपये हप्ता मिळेल. ही यादी नियमित अपडेट होते आणि ज्या शेतकऱ्यांनी चुकीची माहिती दिली आहे किंवा ई के वाय सी केलेली नसेल त्यांचं नाव कट होऊ शकतं. उदाहरणार्थ, काही शेतकऱ्यांनी आयु किंवा खोटा नंबर टाकलेला असेल, चुकीचा नंबर दिलेला असेल तर ते अपात्र ठरतात. तसेच बँक खाते नवीन किंवा I F S C code चुकीचा असेल तर हप्ता अडकतो. म्हणूनच उद्याच्या हप हप्त्यापूर्वी यादी तपासणं आवश्यक आहे. ही योजना सुमारे नऊ पॉईंट आठ कोटी शेतकऱ्यांना लाभ देत आहे आणि प्रत्येक हप्ता शेतकऱ्यांच्या आर्थिक गरजा पूर्ण करण्यात मदत करतो. तर शेतकरी मित्रांनो, लाभार्थी यादी कशी तपासायची? पी एम किसान योजना योजनेच्या नवीन लाभार्थी यादीत तुमचं नाव आहे की नाही हे तपासणं सोपं आहे. तर शेतकरी मित्रांनो, पी एम किसान योजना या या योजनेच्या वेबसाईटवर जाऊन तुम्ही त्यावर क्लिक करा. तर शेतकरी मित्रांनो, तिथे राज्य, जिल्हा, तहसील, ब्लॉक आणि गाव निवडा. यादी यादी दिसली किंवा त्यात लाभार्थीचे नाव, वडिलांचे नाव, गाव आणि हप्त्याची स्थिती दिसेल. ही यादी डाउनलोड किंवा प्रिपेड करा. तर शेतकरी मित्रांनो, नाव नसेल तर लगेचच ई के वाय सी पूर्ण करा. Mobile number I P P वापरूनही हे चेक करता येतं. तर शेतकरी मित्रांनो, जे खूप सोपी क्रिया आहे. तर शेतकरी मित्रांनो, आपली ई के वाय सी पूर्ण नसेल तर पटकन ई के वाय सी पूर्ण करून घ्या, जेणेकरून आपल्या बँक खात्यामध्ये पैसे लवकरात लवकर जमा होतील आणि कोणताही अडथळा येणार नाही. तर शेतकरी मित्रांनो, त्यापासून तुम्हीही वंचित राहणार नाही. तर शेतकरी मित्रांनो, अशाच नवनवीन अपडेटसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.